T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील जागृत श्री कालभैरवनाथ मंदिराचा चौदावा सुवर्ण कलश वर्धापन दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. पहाटे श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेला आरती आणि महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर सांप्रदायिक भजन करण्यात आले. त्यानंतर सकाळी साडेदहा ते साडेबारा पर्यंत उरुळी देवाची गावचे भूषण हरिभक्त पारायण विष्णुपंत भाडळे महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यावेळी भाडळे महाराज यांनी श्री कालभैरवनाथाची महती आणि सुवर्ण कलश याविषयी कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन केले. यावेळी भाडळे महाराज म्हणाले की तुम्ही नवीन मंदिर बांधू शकता, नवीन इमारत बांधू शकता, परंतु जर मंदिर पूर्ण झाले आणि त्यावर जर कळस बसवला तर त्यानंतर एखादा कितीही मोठा दानशूर आला आणि तुमच्या मंदिराच्या कळसावर अजून एक मजला बांधकाम करून देतो तर ते कोणीही मान्य करणार नाही. आणि तसे श्री कालभैरवनाथ मंदिराचा गेल्या तेरा वर्षांच्या पूर्वी सोन्याचा कळस बसवण्यात आला आहे. अतिशय भव्य दिव्य मिरवणूक आणि नियोजन करून हा कळस बसवण्यात आला होता. त्या सुवर्ण कलशाचा वर्धापन दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ मंदिरात आज साजरा केला जात आहे. उरुळी देवाची हे गाव अतिशय पुण्यवान गाव असून या गावात साक्षात काशीच्या विश्वेश्वराचे वास्तव्य आहे. प्रत्येक गावात श्री कालभैरवनाथाचे मंदिर आहे, परंतु उरुळी देवाची येथील श्री कालभैरवनाथ मंदिराची महती आणि पावित्र्य अपरंपार असल्याने या गावातील मंदिराला वेगळेपण आणि जागरूकता आहे. आजच्या सुवर्ण कलश वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाप्रसाद अन्नदान ठेवण्यात आले होते. हे अन्नदान श्री रोहिदास बाबूराव संगणाळे, हरिभक्त पारायण विष्णुपंत भाडळे महाराज, श्री चंद्रकांत लक्ष्मण भाडळे, हरिभक्त पारायण निलेश महाराज भाडळे यांच्या वतीने ठेवण्यात आले होते. यावेळी उरुळी देवाची येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, हरिभक्त पारायण गणेश महाराज आवजी, गणेश महाराज पुणेकर, देवस्थानचे विश्वस्त माऊली भाडळे, भाऊसाहेब झांबरे, बबन शिवाजी सातव, बाळासाहेब मोरे, रवींद्र सातव, अशोक बबन भाडळे, माऊली हांडे, हरिभक्त पारायण अशोक महाराज भाडळे, हरिभक्त पारायण दत्तात्रय बांदल, हरिभक्त पारायण चंद्रकांत शिंदे महाराज, वसंत भाडळे पाटील, बाजीराव आप्पा भाडळे पाटील, दादा पाटील भाडळे, रवी नाना भाडळे, राकेश तांगडे, राहुल तांगडे, दत्तात्रय कुंभार, भूषण महाराज भाडळे, गुलाब भाडळे, विलास नारायण भाडळे, अशोक भाडळे, रामदास खंडू भाडळे, दत्तात्रय भाडळे, सुनील हांडे, सुरेश वाडकर महाराज, सोमनाथ मासाळ, गणपत मासाळ, मृदुंग वादक तेजस माने, मृदुंग वादक सौरभ मासाळ, पेटीवादक दत्तोबा कुंभार, विनेकरी निलेश महाराज भाडळे, तसेच पंचक्रोशीतील विविध गावांचे भजनी मंडळ, तसेच वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्थेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.